नमस्कार, आज आपण पावभाजीची रेसिपी बघूया. चला तर आपण साहित्य बघूया. 2 बटाटे घेतले ते, 2 टमाटे घेतलेत, 4 शिमला मिरच्या घेतल्या ते, त्यातले बी काढून टाकायचे आणि वरचं घ्यायचं, आणि वला मटर घेतलाय. आणि हा फ्लावर आहे, ह्यात आळ्या किंवा किडं असतात ना, त्याच्यामुळे मी अगोदर ह्याला थोडासा गरम पाण्यात उकळून घेतलाय. मग आता नंतर ह्याच्यात टाकून मिक्स करून शिजवून घ्यायचं. आपण भाज्या कापून घेऊ सगळ्या. आता चांगल्या धुवून घेतलेल्या भाज्या आहेत त्या 2-3 पाण्याने चांगल्या धुतल्या. आता कुकरमध्ये टाकून घेऊ. आता आपण ह्याच्यात पाणी ओतून घेऊ. हा, हळद टाकू अर्धा चमचा. आपण ह्याला झाकण लावून घेऊ आणि 3 शिट्ट्या काढून घेऊ ह्याच्या. आता आपल्या भाज्या चांगल्या उकडल्यात बघा. आता चांगल्या बारीक करून घेतल्या बघा, चांगल्या अशा बारीक करून घेतल्या. आता घेते 2 चमचे बटाटा टाकून घेतलाय थोडा. बारीक चिरलेला कांदा, 2 कांदे इथं बघा मिडियम आकाराचे. आता आपण थोडंसं मीठ टाकून घेऊयात, म्हणजे कांदा पटकन तळतो. कांदा आपला छान तळलाय बघा. आता आपण टमाटर टाकून घेऊ. आणि आले लसणाची पेस्ट अर्धा चमचा टाकून घेऊ त्यात.
कांदा टमाटो छान तळले या. आता आपण ह्यात मिरची पावडर टाकू 1 चमचा, धना पावडर टाकू 1 चमचा, पावभाजी मसाला टाकून घेऊ आपण 10 रुपयाची एक पुडी सुहाना पावभाजी मसाला. चांगला हलवून घेतला. आता आपण ही भाजी ओतू शिजवून घेतलेली. आणि ही भाजी शिजवलेलं पाणी बघा त्यातलं काढलं होतं ओतून, ते त्यात परत टाकते.